तर बघा, आज आपण अशी कारल्याची भाजी बनवणार आहोत ना की कारली न खाणारे सुद्धा आवडीने खातील. माझ्या मुलांना सुद्धा कारल्याची भाजी आवडत नाही, पण मी अशा पद्धतीने बनवलं बनवली ना की लगेचच संपवतात. तर हे बघा, मस्त अशी इथे चटपटीत मोकळी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही मुलांनाही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया आणि कारल्याची भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने आज बनवूया, ते सुद्धा अजिबात पाणी न वापरता. हे बघा, मस्त आपली इथे भाजी तयार झालेली आहे गरमागरम. ही भाजी तुम्ही पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान वाटते. तर हे बघा, ही कारली आहेत. कारली आपण याची देठं वगैरे काढून घेऊया आणि याचं जे वरचं जे असतं ना साल, थोडंसं असं काढून घेणार आहोत आपण. हे बघा, तर कारली घेताना कधीही जी आहे ना ताजीच घ्यायची आणि ताजीच बनवायची, कारण ही जर आपण घेऊन दोन तीन दिवस घरी अशीच ठेवली ना, शिळी झाली ना की मग टेस्ट अजिबात राहत नाही भाजीला. त्यामुळे ताजी ताजीच करायची. अशा प्रकारे मी बघा चाकूने थोडं असं वरचं काढून घेतलं, खूप जास्त नाही काढायचं. आणि त्यानंतर असे पातळ काप करून घ्यायचे. आता कारली कोवडीच घ्यायची, पण काही जठर वगैरे असतील तर त्यामधील मोठ्या बिया वगैरे काढून घ्यायच्या. कोवड्या बिया काढण्याची अजिबात गरज नाही आहे. खूप मोठ्या बिया असतील ना जठर तर त्या काढून घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपण ह्या कारल्याची जी आहे ना पातळ काप करून घेणार आहोत. हे बघा, थोड्या मोठ्या बिया मी काढून घेत आहे. तर मला तर खूप आवडते कारल्याची भाजी आणि आजकाल मी अशा पद्धतीने बनवते ना तर माझ्या मुलांना सुद्धा खूप आवडायला लागली आहे. हे बघा, पातळ काप करून घेतले सर्व कारल्यांचे मी. आता यामध्ये मी पाणी टाकत आहे. हे बघा, पाणी टाकल्यानंतर मी यामध्ये विनेगर टाकत आहे. व्हाईट विनेगर आहे. यामुळे काय होतं की कारल्याचा कडूपणा कमी होतो. तर एक बाउल मी टाकलेला आहे. आता आपल्याला साधारणतः एक तास हे असंच भिजवत ठेवायचं आहे पाणी आणि विनेगरमध्ये. यामुळे यातील जे आहे ना कडूपणा कमी होतो. थोडं मीठसुद्धा टाकलेलं आहे मी. आता मीठ टाकायचं तर तुम्हाला माहीतच असेल, पण विनेगर टाकायचं कदाचितच तुम्हाला माहीत असेल तर विनेगरसुद्धा टाका. आता मी साईडला ठेवली कारली. आता अद्रक लसूण थोडं ठेचून घेत आहे. हवं तर तुम्ही हे अद्रक लसूण मिक्सरमध्ये पेस्टसुद्धा करून घेऊ शकता. एक चम्मच जिरासुद्धा यामध्ये मी टाकलेला आहे. छान आता आपण या खलबत्त्यामध्ये हे ठेचून घेणार आहोत. तर हे बघा, कारली मी एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवली. त्यानंतर आता काय करायचं, याचा कडूपणा जो आहे ना पाण्यामध्ये पूर्ण उतरलेला आहे. आता आपण काय करायचं, ही जी कारल्यातील जो कडूपणा आहे ना हे बघा निघून जाण्यासाठी अशा प्रकारे पाणी पूर्ण छान असं पिळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये आपण ही पिळलेली कारली ठेवूया.
आता यामधील पन्नास टक्के जो कडूपणा आहे ना तो तर निघून गेलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि ही जी कारली आहे ना यामध्ये टाकायची आणि मंद आचेवर आपल्याला ही जी कारली आहे ना तेलामध्ये थोडीशी अशी फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल की हे से ही सेकंड स्टेप आहे, यामुळे कारल्यातील कडूपणा आणखीनच कमी होतो. तर मंद आचेवर आपल्याला ही पाच ते सात मिनिटं तरी आपल्याला हे फ्राय करून घ्यावं लागतील. यामुळे कारल्यातील कडूपणा सुद्धा कमी होतो, प्लस दुसरा म्हणजे कारली छान शिजतात सुद्धा. चला तर आता आपण ही कारली छान अशी फ्राय करून घेऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता कारली मी छान अशी फ्राय करून घेतली. कलर सुद्धा थोडा चेंज झालेला आहे, म्हणजे ही कारली जी आहे ना अर्धी शिजलेली आहे तिथे. आता आपण ही कारली काढून ठेवूया आणि याच पॅनमध्ये आता आपण टाकूया एक ते दीड चमच तेल. त्यानंतर ठेचलेलं अद्रक, लसूण आणि जिरा. आता कारल्याची भाजी म्हटलं ना की कांदे भरपूरच घ्यायचे, त्यामुळे मी दोन कांदे घेतले, पातळ काप करून घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या. तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं मंद आचेवर. तर हे बघा, कांदे आणि हिरव्या मिरच्या छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आता आपण आप-, आपले जे बेसिक मसाले आहेत ना ते टाकूया. थोडं हिंग टाकलं, चवीनुसार थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद, तिखट टाकायचं एक चमचा, हिरव्या मिरच्या टाकल्या त्यामुळे तिखट थोडं कमी टाकलं. त्यानंतर धण्याची पावडर टाकली. त्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचं. आता कारल्याची भाजी म्हटलं की खूप मसाले वगैरे यामध्ये टाकल्या जात नाही. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. शेंगदाण्याचा कूट टाकला ना की भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आता आपण ही फ्राय केलेली कारली टाकूया. छान मिक्स करून घ्यायचं. आता आपली पन्नास टक्के तर इथे कारली शिजलेलीच आहेत. मंद आचेवर आपल्याला ही फ्राय करत करतच पूर्णपणे भाजी शिजवून घ्यायची आहे. आता आपण झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी शिजवून घेऊया. तर हे बघा, आपली भाजी इथे तयार झालेली आहे, मस्त अशी गरमागरम. वरून थोडीशी इथे मी कसुरी मेथी टाकलेली आहे हाताने कुस्करून, तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. हे बघा, मस्त आपली इथे कारल्याची अजिबात कडू न होणारी भाजी तयार झालेली आहे. एक चमच मी यामध्ये गुळाचं पावडरसुद्धा टाकलेलं आहे, तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. तर तुम्ही सुद्धा एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. चला तर गरमागरम वाफाळती कारल्याची भाजी आपण सर्व करूया. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी.
चला तर बाय बाय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढील रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे, बघायला अजिबात विसरू नका. तर हे बघा मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. टिफिनमध्ये द्या किंवा मग घरी बनवून खा. पोळी, भाजी, भाकरी, पुरी कशाही सोबत खूप छान वाटते आणि न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील, इतकी मस्त टेस्टी आणि अजिबात कडू न होणारी भाजी तयार झालेली आहे. चला तर बाय बाय.